विद्युत तार चोरी करणारे सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखा वाशिमच्या जाळ्यात. विविध गुन्ह्यातील 1100 किलो ॲल्युमिनियम तार व चोरीत वापरलेले वाहन जप्त. पोलीस स्टेशन वाशिम ग्रामीण हद्दीतील आडोळी ते वाडकी मांजरे एकूण 35 पोलवरील 180 मीटर विद्युत तार कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेली आहे. अपराध क्रमांक 355/24, कलम 136 भारतीय विद्युत अधिनियमनुसार गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा करत असताना गोपनीय माहिती मिळाली की सदर बाबत अधिक तपास असता असे समजले की दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी चोरीतील ॲल्युमिनियम तार हा बोलेरो पिकअप गाडीत टाकून वाशिम येथून बाहेर गावी घेऊन जात आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने सदरचे वाहन वाशिम येथून ताब्यात घेतले असता वाहनामध्ये चोरीचा मुद्देमाल आणि एक शेख हकीम शेख मुनाफ, वय 40 वर्ष, राहणार घरकुल कृषी उत्पन्न बाजार समिती बाजूला वाशिम, जिल्हा वाशिम. दुसरा दशदत्त अशोक अडागडे, वय 36 वर्ष. तिसरा आरोपी विजय बडू बघे, वय 26 वर्ष आणि चौथा विकांत प्रशांत वाकोडे, वय 24 वर्ष, तिघे राहणार हिवरखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांना ताब्यात घेतले. सदर आरोपीची कसोशीने चौकशी घेतली असता त्यांनी वाशिम जिल्ह्यात पोलीस स्टेशन वाशिम शहर, वाशिम ग्रामीण, मंगरुळपीर व कारंजा ग्रामीणच्या हद्दीत इतरही विद्युत ॲल्युमिनियम तारची चोरी केल्याबाबत कबुली दिली. त्यांच्याकडून चार गुन्ह्यातील 3 लाख रुपये किमतीच्या तार व 3 लाख रुपये किमतीचे वाहन असे एकूण 6 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक माननीय श्री अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे, पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण महल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धोत्रे, police head constable Santosh Kankad, Deepak Sonone, Ashish Bidwe, Dnyandev Mhatre, Pravin Raut, police constable Vitthal Mahale, Deepak Ghuge, Amol Iratkar, Avinash Wadhe, चालक गजानन जाधव, संदीप डाखोरे, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या पथकाने पार पाडली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.